आता सध्या उन्हाळ्याचं सीझन आहे, त्यामुळं तेच तेच वरण भात चपाती भाकरी खाऊशी वाटत नाही. तर असं थोडंसं काहीतरी वेगळं चमचमीत खुसखुशीत असं खाऊशी वाटतं ह्या उन्हाळ्यामध्ये. तर त्यासाठीच आज आपण कोथिंबीरचं थालीपीठ कसं करायचं हेच पाहणार आहोत. तर चला लगेच सुरुवात करूया. तर आपण मिक्स पिठांचं इथं थालीपीठ करणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. घरातली कुठलीही एक वाटी घ्या, एक वाटीचं आपण इथं प्रमाण करणार आहे. तर एक वाटीप्रमाणे मी इथं बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ आणि एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळं ना थालीपीठ आपले खुसखुशीत आणि क्रंची असे तयार होतात. तर आता ही सगळी पीठ आधी आपण मिक्स करून घ्यायचं आहे. एक छोटीशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी एक चमचा ओवा, एक चमचा जिरे, चार पाच हिरवी मिरची घेतलेली किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तिखट मिरची तुम्ही इथं घेऊ शकता आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर ह्याची ना आपल्याला मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे पाणी न टाकता. आता सगळ्या जिन्नस एकत्र करून आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं हिंग घालूया. त्याचबरोबर ना एक मध्यम आकाराचा कांदा चॉपरमध्ये एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे आणि जो आपण हिरव्या मिरचीची पेस्ट केली होती ती पेस्ट आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर मस्त असं तिखट आपलं हे थालीपीठ कोथिंबीरचं इथं तयार होतं. तर आज आपण हे कोथिंबीरचं थालीपीठ करत आहोत. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा धना पावडर, त्याचबरोबर कलरसाठी आपण हे काश्मीरी लाल तिखट टाकत आहोत कारण का आपण हिरव्या मिरचीचा इथं वापर केलेला आहे. आणि आपण हे कोथिंबीरचं थालीपीठ करत आहोत त्यासाठी ना एक छोटी जुडी कोथिंबीर घेतली होती, स्वच्छ धुवून निवडून त्याला एकदम बारीक अशी कट करून घेतलेली आहे. तर त्या सगळ्या पिठांमध्ये ना आधी ही कोथिंबीर आपण चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सॉफ्ट असा ह्याचा डो मळून घ्यायचा आहे. आधी सगळे मसाले कोरडेच मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे पिठामध्ये मसाले चांगले मिक्स होईल. तर ह्या उन्हाळ्यामध्ये ना रोज रोज तीच भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो, वरण भात खाऊन कंटाळा येतो, तर थोडंसं वेगळं तोंडाला चव आणणारं हे कोथिंबीरचं थालीपीठ आहे. तर मस्त असं हे खुसखुशीत थालीपीठ आपलं इथं तयार होतं. तर आता जसं जसं लागेल तसं तसं थोडं थोडं पाणी घालून आपण मस्त ह्याचा डो मळून घ्यायचा आहे. तर ह्याच्या आधी मी प्लेन थालीपीठ कसं करायचं आपल्या चॅनलला अपलोड केलेलं आहे, तर तुम्ही तेही जाऊन बघू शकता. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा तऱ्हेने आपल्याला मस्त असा इथं डो मळून झालेला आहे. एवढा सॉफ्ट असा हा डो मी इथं मळून घेतलेला आहे. थोडंसं तेल लावून आपण पुन्हा एकदा हा डो मळून घ्यायचा आहे. साधारण अर्धा चमचा छोटा ना तेल आपण ना घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा ना हाताचा दाब देऊन आपण हे मस्त असं पीठ इथं मळून घ्यायचं आहे. खूप छान असं खुसखुशीत हे थालीपीठ इथं कोथिंबीरचं तयार होतं. तर अशा पद्धतीने चांगलं पीठ मी इथं मळून घेतलेलं आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता.
तर छान असं हे थालीपीठ आपल्याला खायला लागतं. चहाबरोबर तुम्ही हे थालीपीठ खाऊ शकता किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. तर बघा अशा तऱ्हेने रेस्टसाठी आपण दहा मिनटं इथं ना जे पीठ भिजवलेलं आहे ते तसंच ठेवून देऊया. तर साधारण दहा मिनटं झालेली आहे. तर आता एक पोलपोट घेतलेला आहे, त्याच्यावर ओला रुमाल घ्यायचा आहे. तर मी हे रुमालावर थालीपीठ करून घेणार आहे. पाण्याचा हपका मारून किंवा ना असं ओलसर थोडासा रुमाल करून घ्यायचा आहे. आणि आपण जो पीठ भिजवून घेतलेला आहे त्यातला थोडासा डो घ्यायचा आहे, एक गोळा घ्यायचा आहे, हातावर असं प्रेस करून घ्यायचा आहे एकसारखा आकार देऊन आणि पाण्याचा हात लावून ना मस्त असं आपण हे थालीपीठ इथं थापून घ्यायचं आहे. कोथिंबीर भरपूर वापरल्यामुळं मस्त असा दिसत आहे आपलं हे थालीपीठ आणि चवीलाही तितकं छान असं लागतं. तर पाण्याचा हात लावून आता गोलसर असं आपण मस्त हे थालीपीठ करून घेऊया. आणि ना त्याला ना थोडंसं तीळ घालायचं आहे, म्हणजे आणखी क्रंची असं आपलं थालीपीठ इथे लागतं आणि तिळाची मस्त अशी चव बसते आपल्या थालीपीठला. छोटे छोटे दोन तीन गो होल पाडून घ्यायचं आहे, म्हणजे हा थालीपीठ ना मस्त दिसायलाही दिसतं. तर अशा तऱ्हेने थालीपीठ तयार झालेलं आहे. साईडला मी गॅसवर तवा गरम करून घेतलेला आहे. हलकंसं तेल सोडून घेऊया त्याच्यावर. तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि गॅ गॅस आपल्याला इथं बारीक करून ना अलगद हे ना थालीपीठ उलट्या साईडने टाकून घ्यायचं आहे आणि थोडासा प्रेस देऊन ना रुमाल उचलून घ्यायचा आहे. एकदम असं पटकन इझिली उचललं जातं. लो टू मीडियम गॅसवरच आपण हे थालीपीठ ना भाजून घेणार आहोत. होलमध्ये चारी साईडने तेल सोडून घेऊया आणि साईडनेही तेल सोडून घेऊया. तुम्ही इथं बटर लावू शकता किंवा तुपाचाही वापर करू शकता. मी इथं तेलाचा वापर केलेला आहे. खरपूस बघा वरची साईड एकदम कोरडी झालेली आहे, तर पलटून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त असं खरपूस आपलं एका साईडने थालीपीठ ना शेकून निघलेलं आहे. हलकंसं पुन्हा तेल सोडून घ्यायचं आहे. तर मस्त असं भन्नाट चवीचं एक कोथिंबीरचं थालीपीठ तयार होतं, खायलाही तितकंच टेस्टी लागतं. तर चांगलं तेल सोडून ना दोन्ही साईडनी मस्त असं खरपूस हे थालीपीठ मी इथं भाजून घेते. पाहू शकता एकदम छान असं हे थालीपीठ आपलं भाजलेलं आहे. आता काढून घेऊया. एखाद्या जाळीवरच असं काढून घ्यायचं आहे, म्हणजे ना जी वाफ असते ना ती वाफ निघून जाते आणि पाणी सुटत नाही. तर आणखी एक थालीपीठ तुम्हाला कसं करायचं ते दाखवते मी तुम्हाला. सेम पद्धतीने रुमालावर थोडंसं पाणी आपण ना लावून घ्यायचं आहे आणि त्यातला छोटा मोठा कुठल्या आकाराचं तुम्हाला थालीपीठ करायचं आहे ना, छोटं मोठं त्या आकाराचा गोळा आपण इथं घेऊया त्याच्यावर आणि थोडासा पाण्याचा हात लावून ना सेम पद्धतीने आपण ना थालीपीठ ना एकदम मस्त पातळ थोडंसं जाडसर तुम्हाला जसं आवडतं ना त्या पद्धतीने थापून घ्यायचं आहे. तर अशा तऱ्हेने मी आता हे सगळे थालीपीठ इथं करून घेणार आहे. तर थोडंसं तेल बघ पुन्हा भुरभुरूया त्याच्यावर आणि होल पाडून मस्त आता हे बी थालीपीठ आपण ना शेकून घ्यायचं आहे. एकदम छान चवीचे असे थालीपीठ आपले इथे तयार होतात. होल पाडून घेऊया एकदा पुन्हा. आणि अशा तऱ्हेने मी आता सगळे थालीपीठ इथं तयार करून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. दिसायला किती टेम्पटिंग दिसत आहे. तर मस्त खरपूस आपले हे थालीपीठ इथं तयार झालेले आहेत.
दिसायलाही छान दिसत आहे, कलरही मस्त आलेला आहे. तर हे कोथिंबीरचं थालीपीठ ना तितकंच टेस्टी लागतं. तुम्ही हे चहासोबत सुद्धा एन्जॉय करू शकता किंवा लोणचं आहे ना, लोणच्यासोबत, दह्यासोबत किंवा शेंगदाण्याची चटणी, तुम्ही कशासोबत सुद्धा हे थालीपीठ खाऊ ला खाऊ शकता. तितकंच छान असं हे थालीपीठ लागतं. तर ह्याच्या आधी मी थालीपीठची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला खाली देईलच. तर नक्की तुम्ही हे तेही थालीपीठ चेक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम सॉफ्ट खुसखुशीत असं आपलं हे थालीपीठ इथं तयार होतं. दिसायला टेम्पटिंग दिसत आहे, खायला तितकंच टेस्टी असं हे लागतं. अगदी सोप्या पद्धतीत सांगितलेलं आहे, तर नक्की करून पहा. भेटूया पुन्हा. Bye bye.